नमस्कार, मी मिनल दातार. म्युच्युअल फंडावर बोलू काही याच्या चौथ्या भागात तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आणि आपल्याबरोबर अर्थातच गप्पा मारायला आहेत श्री Kiran Kulkarni सर.
नमस्कार.
नमस्कार सर. मागच्या 3 भागात आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या आणि चौथ्या भागात आपण एका विशेष गोष्टीवर बोलणार आहोत आणि ती मला असं वाटतं थोडीशी सगळ्यांच्या जिव्हाळ्याची आहे, कारण आपण मुळात इन्व्हेस्टमेंट करतो तेच आपल्याला त्याच्यावर काहीतरी फायदा मिळावा म्हणून. तर त्या मिळालेल्या फायद्यावर टॅक्स कसा लावला जातो?
आता प्रथम काय करूया, हा टॅक्सचा विषय आहे, त्यामुळे आपण एक डिस्क्लेमर टाकूया. डिस्क्लेमर असा की हे फायनान्शियल इयर 2023-24 आहे. ओके, आर्थिक वर्ष 2023-24. आता आपल्या माहिती की टॅक्सचे नियम बदलत असतात, त्यात अमेंडमेंट्स येत असतात, करेक्ट? तर आपण जे आज बोलणार आहोत त्या भागामध्ये आजच्या काळातले जे टॅक्सचे लॉज आहेत, प्रिव्हेलिंग टॅक्स लॉज जे आहेत, त्यालाच धरून बोलणार नक्कीच. पुढे जाऊन काय होईल आपल्याला माहीत नाही आहे. ठीक आहे, काही नियम बदलले टॅक्सचे उद्या जाऊन तर मग हा व्हिडिओ आपण नवीन बनवून टाकू शकतो, काय तो काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. दुसरा विषय डिस्काउंट टाकायचा मला असा आहे की मी टॅक्स कन्सल्टंटचं काम करत नाही, तो माझा व्यवसाय नाही आहे. तर मग आपण हा भाग का करतो आहे? पुष्कळदा काय असतं की जे इन्व्हेस्टर्स असतात, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्यांना बऱ्याचदा टॅक्सविषयी काही माहिती नसते आणि पुष्कळदा त्यांना ते जेव्हा रिडम्शन कॉल घेतात काही की रिडम्शन करायचं आहे, तर त्यांना त्यांच्या जे कोणी डिस्ट्रीब्युटर असतात, ॲडवायझर असतात, त्यांच्याकडे पण बऱ्याचदा सांगितलं जात नाही. मग होतं काय, वर्षाच्या शेवटी जेव्हा ते ITR file करतात, मग त्यांना CA त्यांचे सांगतात की सर तुम्हाला इतका टॅक्स बसणार आहे, मग तो शॉक असतो. माझ्याकडे असे पुष्कळ केसेस आहेत, मला अनेक लोकांचं मी ऐकलेलं आहे की ज्यांनी अगदी म्हणजे मार्केट खूप वरती गेलं आणि मग त्याच्यामुळे मग त्यांनी रिडम्शनचा कॉल घेतला, म्हणजे ते पैसे मोडले, पैसे काढून घेतले आणि तो फायदा बुक केला कॅपिटल गेन, आणि नंतर एकदम त्यांना 70,000, 80,000, 1 लाख रुपये टॅक्स भरायला लागला. अर्थात त्यांची अमाऊंटही मोठी असते, ती गोष्ट वेगळी आहे. पण म्हणजे असं होऊ नये म्हणून लोकांना ते कळावं की बाबा आपण टॅक्सचे नियम काय आहेत आणि जर का मी रिडम्शन केलं तर त्याचे मला काय परिणाम होतील, मला किती टॅक्स भरावा लागेल, याचा त्या अवेअरनेस लोकांना असावा, हा या व्हिडिओमधला माझा उद्देश आहे. तर त्या विषयाकडे येऊया आपण. तर एक लक्षात घ्या की जे इक्विटी ओरिएंटेड फंड्स असतात, ज्याच्यामध्ये आपण 65%पेक्षा जास्त अलोकेशन म्हणजे त्याची गुंतवणूक ही शेअर मार्केटमध्ये त्यांनी केलेली आहे त्या फंड मॅनेजरने, त्याला आपण इक्विटी ओरिएंटेड फंड म्हणतो. आपण मागच्या वेळी बोललो होतो. ह्यांना इक्विटी टॅक्सेशन लागतं. आता इक्विटी टॅक्सेशन म्हणजे काय असतं की तुम्ही गुंतवणूक केली आहे, त्याच्यापासून जर तुम्ही एक वर्षाच्या आतमध्ये ती पैसे मोडलेत, म्हणजे ती गुंतवणूक मोडलीत किंवा रिडम्शन केलीत, तर जो फायदा होईल त्या फायद्यावरती 15% टॅक्स लागेल. ठीक आहे, irrespective of your tax slab. तुमची टॅक्स स्लॅब कितीची असू देत, हा स्पेशल रेट आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही 1 लाखाची गुंतवणूक केली असेल आणि तुम्ही ती 1 वर्ष आतमध्ये मोडलीत, इक्विटी ओरिएंटेड फंड आहे, मी परत सांगतो ब्रॅकेटमध्ये, आणि आपला फायदा 10,000 रुपयांचा, तर आपल्याला 1500 रुपयाचा टॅक्स लागणार आहे. ठीक आहे. पण जर का मी ती गुंतवणूक 1 वर्षाच्या नंतर काढली किंवा रिडम्शन केली तर त्याला लाँग टर्म कॅपिटल गेन असं म्हणतात. जो 1 लाखापर्यंतचा कॅपिटल गेन फ्री आहे, त्याला काही टॅक्स लागत नाही. 1 लाखाच्या वरती जर का कॅपिटल गेन आला तर 10%चा रेटने टॅक्स लागतो आहे.
लक्ष द्या हं मंडळी, 1 लाखापर्यंत टॅक्स लागत नाही.
फ्री आहे, कॅपिटल गेन फ्री आहे.
कॅपिटल गेन फ्री आहे.
म्हणजे तुम्ही वर्षामध्ये जितके काही mutualfunds तुम्ही रिडम्शन केले असतील त्याचा एकत्रितपणे जितका काही तुम्हाला फायदा झाला आहे, तुम्ही 4-5 म्युच्युअल फंड रिडम्शन करू शकाल ना, काही एकच करायला असं नाही आहे. ते म्हणजे एकाच फंडसाठी नसतं. त्या वर्षावर तुम्ही जितका कॅपिटल गेन म्युच्युअल फंडमध्ये मिळवलेला आहे त्याचा 1 लाख रुपयापर्यंतचा फायदा फ्री आहे. त्याच्यावरती जो काय फायदा असेल त्याला 10% टॅक्स लागेल. उदाहरणार्थ आता आपण एक साधं उदाहरण घेऊया, म्हणजे आपण FDशी ते कम्पेअर करूया, म्हणजे ते पटकन कळेल. समजा आपण 10 लाख रुपये आहेत, ठीक आहे, आणि आपण त्याची FD केली. ओके, FD तुम्ही जर समजा ती 1 वर्षाच्या आतमध्ये जर मोडलीत, त्याला जे काय व्याज मिळालं तुम्हाला, जे काय असेल किंवा मॅच्युअर झाली FD, तर ते इंटरेस्ट तुमच्या टॅक्सेबल इन्कममध्ये ॲड होत असतं, तुमच्या इन्कममध्ये. आणि ते काय तुम्हाला त्याचा ती जो काय तुमची स्लॅब असेल, 20% असेल, 30 जी काय असेल ती, त्याप्रमाणे तुम्हाला तो टॅक्स भरायचा असतो. आता आपण असं बघा, तेच म्युच्युअल फंडला काय होईल, शॉर्ट टर्म गेन टॅक्स लागेल, पण 15%च्या फ्लॅट रेटीने लागेल. म्हणजे तुमची जर टॅक्स समजा 20%ची स्लॅब असेल तरी तुम्हाला 15%च टॅक्स भरायचा आहे. ओके, लाँग टर्मला काय होतं, जर 1 वर्षापेक्षा जास्त मुदत ठेवून मी जर ते पैसे काढले, आता मला 1,20,000 फायदा झालेला आहे, बरोबर आहे. हा फायदा मी जर का लाँग टर्म गेन झाल्यानंतर घेतला, म्हणजे 1 वर्ष झाल्यानंतर घेतला, तर त्यातले 1 लाख फ्री होणार आहेत. उरले जे 20,000 रुपये आहेत त्यात मला फक्त 10%च टॅक्स लागणार आहे. म्हणजे मला 10%च्या हिशोबाने फक्त 2,000 रुपयाचाच टॅक्स लागणार आहे 20,000वरती. ओके, वेरज FDमध्ये काय होईल, 1,20,000चं जे तुमचा जो गेन आहे, जे इंटरेस्ट तुम्हाला मिळालेलं आहे, जर तुमची स्लॅब 20%ची असेल तर तुम्हाला 20% हिशोबाने 24,000 रुपये टॅक्स बसेल. म्हणजे 1,20,000 वजा 24 किती झाले, 96,000. 96,000 तुमचा गेन असेल, तुमचा आफ्टर टॅक्स जो तुम्हाला फायदा होईल तो 96,000चा असेल.
फायदा.
तुम्ही जर 30% असाल तर 12 त्रिक 36, म्हणजे 36,000 तुमचा तुम्हाला टॅक्स भरावा लागेल. म्हणजे 1,20,000 वजा 36,000 किती झाले, 84,000, राईट?
हं.
84,000.
हं.
तर तुमचा आफ्टर टॅक्स जो फायदा आहे एफडीमधला हा 84,000चाच आहे.
हं.
तुम्ही मिळवलात 1,20,000, पण भरला टॅक्स 36,000, हातात पडली 84,000.
हं. 84.
म्युच्युअल फंडला काय होईल? 1,20,000चा फायदा झाला, 1 लाख फ्री झाला, उरले 20,000, त्याच्या 10% टॅक्स, मी फक्त 2,000 रुपये टॅक्स बसेल.
अच्छा.
म्हणजे तुम्ही हा जर बघितलात फरक, तर तुम्हाला इथे 84,000 नेट गेन झाला 30%मध्ये असाल तर.
हं.
20%मध्ये असेल तर तुम्हाला 96,000चाच नेट गेन झाला. वेअरॲज म्युच्युअल फंड तुमचा नेट गेन 1,18,000चा आहे. इतका प्रचंड ह्याच्यामध्ये टॅक्स बेनिफिट आहे.
हं.
हे झालं मेट
टॅक्स बेनिफिट आहे आणि दोन्हीमध्ये तफावत पण आहे.
हा म्हणजे आपला टॅक्स वाचतोय ना, आपला टॅक्स वाचतोय.
मंडळी मंडळी लक्षात घ्या, सरांनी आत्ता इथे आपण बँकेत ज्या FD करतो ते फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे FD आणि म्युच्युअल फंडवर भरला जाणारा टॅक्स ह्या दोन्हीमधला फरक सरांनी सांगितला आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही नीट लक्ष देऊन तो ऐकला असेल.
आता हे मी बोललो इक्विटी फंड्सबद्दल.
हं.
डेट फंडमध्ये काय असतं? आता डेट फंडमध्ये 1 एप्रिल 2023च्या नंतर जे अमेंडमेंट आलं, त्यानुसार डेट फंडचं सगळं जे काही इन्कम असतं, जो गेन आहे, कॅपिटल गेन, तो पूर्णपणे आपला इन्कममध्ये ॲड होऊन तो आपल्या स्लॅबप्रमाणे टॅक्सेबल होतो.
हं. हं.
म्हणजे एफडीमध्ये तुम्ही गेन जो काय आहे तितकाच टॅक्स पडणार आहे इन शॉर्ट. म्हणजे समजा मला 1 लाख रुपये मला म्युच्युअल फंडमध्ये कमावले मी डेट फंडच्या, असं समजूया आपण क्षणाकरता, आणि एफडीसुद्धा मला 1 लाख रुपये इंटरेस्ट मिळणार असेल, तर दोघांचा टॅक्स ट्रीटमेंट सारखीच येणार ना, कारण ते सेमच स्लॅबमध्ये जात आहे, त्याला काय फरक पडत नाही.
हं, हं.
तरी पण आजही डेट फंड्स जे आहेत हे काही वेगळा विचार करता ते फायदेशीर ठरतात. कसं? तर एफडीमध्ये कसं असतं की तुम्ही समजा आता एक जनरल एक एफडी ओपन केलेली आहे आणि ती पुढच्या वर्षी 1 जानेवारी ती मॅच्युअर होते, बरोबर आहे? पण 31 मार्चला काय होणार आहे की तुम्ही जेव्हा बँकेतनं इंटरेस्ट सर्टिफिकेट मागाल तेव्हा ॲक्रुड इंटरेस्ट जसं जे तुम्हाला अजून दिलेलं नाही बँकेने, ते पण टॅक्सेबल असतं.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला तुमच्या सीएकडे तुम्ही गेलात तर ते म्हणा की हे ॲक्रुड इंटरेस्ट मला धरायचं आहे, यावर्षी धरावं लागेल.
हं. हं, हं.
मग ते तुमच्या टॅक्स स्लॅबला ॲड होईल आणि तुम्हाला ते टॅक्स जो आहे का तो भरावा लागेल. डेट फंडला काय असतं की जोपर्यंत तुम्ही पैसे मोडत नाही तोपर्यंत काही चिंता नाही, त्यामुळे टॅक्स काय संबंध नाही. एफडीमध्ये काय होतं, एफडीच आपण करतो त्या मॅच्युअर होत जातात, त्याचा इंटरेस्ट आपल्याला येतं, ते आपल्याला टॅक्स पे करायला लागतो, परत ती एफडी आपण कंटिन्यू करतो, परत ती मॅच्युअर होते काही वर्षांनी, काय जो काही तुम्ही पिरियड ठरवलं त्याप्रमाणे परत टॅक्सेशन येत राहतं. इथे काय आहे, पैसे भरा, शांत बसा, जेव्हा मोडाल तेव्हा जे काय जितके मोडाल अमाऊंट तितकंच टॅक्स आहे.
हं.
आणि तुम्ही जर विचार करता गुंतवणुकीच्या दृष्टीने, तर जेव्हा मी एफडी प्री मॅच्युअर मोडतो, समजा मी 1 वर्षाची एफडी केली असेल पण मला 6 महिन्यात पैशाची गरज लागली, तर होतं काय की 6 महिन्यांचा जो काय रेट आहे त्या पिरियड करता तो अप्लाय होतो, प्लस तुम्हाला बँक पेनल्टी पण लावते प्री मॅच्युअर क्लोजर केल्यामुळे.
हं. हं.
इथे तसं काहीच नाही आहे ना, डेट फंडमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. हं.
तर जरीसुद्धा आता जे काय अमेंडमेंट आलं 23मध्ये, एप्रिल 23मध्ये, ज्याच्यामुळे म्युच्युअल फंड्स टॅक्स ट्रीटमेंट जी आहे त्याला आणि एफडीची सारखी जरी तरी पण डेट फंड काही वेळा आपल्याला फायदेशीर ठरतात.
हं. हं. हं.
तर हा त्यातला महत्त्वाचा फरक आहे.
सर, तुम्ही दोन्हीमधला फरक खूप छान सांगितला, FD आणि म्युच्युअल फंडमधला, की त्याच्यावर टॅक्स कसा लागतो आणि त्याचे तुम्हाला किती परतावा मिळेल हे सुद्धा तुम्ही छान अगदी उदाहरण देऊन सांगितलं.
आपण जो पहिला भाग केला होता ना, पहिला दुसरा भाग, ज्यावेळी मी काही निकष म्हटले होते, पॅरामीटर्स काही म्हटले होते की बाबा हे पॅरामीटर्स तुम्ही बघा.
हं, हं. हं. हं.
त्यात एक महत्त्वाचा मुद्दा मी म्हटला होता की टॅक्स एफिशियन्सी पाहिजे आपल्याला.
हं.
बरोबर आहे. तर हे टॅक्स एफिशियन्सीबद्दल बोललो की इतर इन्स्ट्रुमेंटच्या पेक्षा कसे टॅक्स एफिशियंट इन्स्ट्रुमेंट आहे.
हं.
आणि आपण जसं मी सुरुवात केली होती आपण बोलताना की म्युच्युअल फंड सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे असं म्हणतात, पण सही म्हणजे नेमकं काय ते माहिती नाही आहे.
हं. हं. काय? हां.
तर हा सहीमधला एक मोठा मुद्दा आहे की तुमचं कमीत कमी टॅक्स त्याला कसा लागू शकेल, लायबिलिटी तुमची कमी कशी टॅक्सची, हे तुम्हाला म्युच्युअल फंड देतं.
तेच तुम्ही दोन्हीमधला फरक ज्याला आपण म्हणतो किंवा कंपॅरिझन ती बेसिकली करून दाखवलीत. पण हा टॅक्स आपल्याला वाचवता कसा येईल नेमका?
हां, आता कसं असतं, म्युच्युअल फंडमध्ये ELSS नावाच्या स्कीम्स असतात. इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम असं त्याला म्हणतात. हा एक प्रकार आहे.
हं. हं.
ठीक आहे.
हं.
ह्यात जर तुम्ही काही गुंतवणूक केलीत तर तुम्हाला अंडर सेक्शन 80C जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला डिडक्शन मिळतात.
हं. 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 हं.
त्यात काय काय येतं? 80C खूप म्हणजे लोकांना सगळ्यांना माहिती असते. 80C आपण अगदी कॉमन, अरे 80Cमध्ये माझं इतकं जातं वगैरे आपण बोलतो ना.
हं. हं.
त्याच्यात आपले इन्शुरन्सचे प्रीमियम्स असतात, PPFचे पैसे आपण जर तर ते त्याच्यात कव्हर होतात, 80Cच्या अंडर डिडक्शन मिळतं.
हं. हं.
त्यानंतर आपले NSC वगैरे असतात ते मिळतं. ठीक आहे. आणि आपलं हाऊसिंग लोन असतं, महत्त्वाचा विषय, त्याचं जे आपण प्रिन्सिपल अमाऊंटचं रिपेमेंट जे करतो, जे आपण परत करतो, आपल्या EMIतला जो भाग प्रिन्सिपलमध्ये जातो, वळता केला जातो, तितका जो पोर्शन, ती जी अमाऊंट आहे ती आपल्या 80Cच्या अंडर क्लेम करता येते.
हं. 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 हं.
त्याला लिमिट 1,50,000चं आहे, subject to old tax regime, नवीनमध्ये नाही आहे.
हं. अच्छा.
बरोबर आहे. आता तुम्ही ओल्ड टॅक्स रिजीममध्ये फॉलो करताय, तुम्ही त्याच्याप्रमाणे टॅक्स भरताय. ELSSमध्ये काय होईल, तुम्ही जी काय अमाऊंट भराल ती 80Cच्या अंडर पकडली जाईल, subject to 1.5 lakhs limit, ते तर आहेच.
हं. हं.
ठीक आहे.
लिमिट तसंच आहे.
हां, म्हणजे त्याच्यापेक्षा काय तुम्हाला जास्त होऊन काय फायदा नाही.
हं.
तुमचं जर कमी असेल, समजा तुम्ही समजा 1 लाखाचंच तुमचं होतं आहे, ते 1.5 लाख लिमिट जी आहे ते तुम्ही पूर्ण वापरले नाही, समजा तुम्ही 1च लाख वापरताय 80Cच्या अंडर, तर पुढले 50,000 जे तुम्हाला जी जागा आहे करायला, तुम्ही ELSSमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता.
हं, हं. हं. अच्छा.
फायदा काय असतो ELSSमध्ये, की सगळे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत बाकीचे, जसं आता समजा की इन्शुरन्स आपण पॉलिसीज घेतल्या, आपण प्रीमियम भरतोय, तर ते आपल्याला बाइंडिंग आहे, बरोबर आहे, की तुम्हाला ते जे काय पेमेंट टर्म आहे 10 वर्ष 12 वर्ष तुम्ही जे काय घेतली असेल ती, तितके तुम्हाला पैसे भरायचे त्यात.
हं. हं. बरोबर आहे. भरायचं.
तुम्ही जर ते नाही भरले तर पैसे पॉलिसी लॅप्स होऊन जाईल. PPFला पण काही लॉक इन पिरियड आहे. ELSSमध्ये सगळ्यात कमी म्हणजे फक्त 3 वर्षांचा लॉक इन पिरियड आहे, फक्त 3 वर्षांचा. आणि काय बंधन नाही आहे तुमच्यावर. तुम्ही या स्कीममध्ये पैसे घालताय, तुम्हाला वाटलं की उद्या मला टॅक्स भरणं परवडेल कदाचित, म्हणजे मला इन्व्हेस्टमेंट जमणार नाही आहे करायला, तर तुम्ही पॉज करा.
हं, हं. अच्छा.
दुसरी गोष्ट अशी आहे की समजा आता जसं की हे न्यू टॅक्स रिजिममध्ये आपण 80Cच्या अंडर काही बेनिफिट सध्या तरी मिळत नाही आहेत.
हं.
उद्या जर का काही टॅक्स लॉज बदलले, काही झालं समजा, आणि असं झालं की बाबा 80Cचा आता मला बेनिफिट मिळणार नाही आहे.
हं.
समजा मी काय, मला माहीत नाही काय, ठीक आहे. तर मी काय एखाद्या इन्शुरन्स कंपनी जाऊन सांगणार नाही ना, की ते तुमचं मी पॉलिसी घेतली होती कारण मला 80Cचं बेनिफिट पाहिजे होतं. आता माझं 80Cचं बेनिफिट आता मी ते भरत नाही, असं होऊ शकत नाही. ELSSला तुम्हाला ती फॅसिलिटी आहे, तुम्ही बंद करा, पॉज करून टाका आणि शांत बसा. 3 वर्षांनी तुमचे पैसे परत घ्या. दुसरी गंमत काय असते अजून एक, की 3 वर्षांनी पैसे मॅच्युअर झाले, ते मी रिइन्व्हेस्ट करतो ना परत.
बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे समजा मी 10,000 मंथली भरत असेल, एक समजूया आपण, ठीक आहे, आणि ते मॅच्युअर झाले 3 वर्ष, त्याच्यात समजा काय मला 12,000 13,000 जे काय मिळाले, तर मला परत माझ्या पॉकेटमधनं काय घालायचं नाही आहे ना, मी तेच रिइन्व्हेस्ट करणार, परत मला बेनिफिट मिळणार.
हं. हं. हं, हं. बरोबर आहे. हं.
म्हणजे हा खूप चांगला फायदा म्युच्युअल फंड तुम्हाला देतं.
नक्कीच सर. मला असं वाटतं की हा भाग म्हणजे आपल्या जे सगळे मंडळी बघतायत तर त्यांना ह्याचा नक्कीच फायदा होईल आणि हे सगळे त्यांच्या मनातले प्रश्न असतील. कारण शेवटी आपण गुंतवतो कशाला पैसे, तर त्याचा आपल्याला चांगला परतावा मिळावा, कमीत कमी टॅक्स बसावा, त्याच्यातही आपल्याला फायदा घ्यायचा असतो. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या मंडळींच्या मनातले जे काही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं आज त्यांना नक्की मिळाली असतील आणि दोन्हीमधला फरक तुम्ही खूप छान समजावून सांगितला. मंडळी, आपण पुन्हा एकदा 5व्या भागात नवीन विषयासह भेटणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतोय, पण याच्या आधीचे 3 भाग तुम्ही नक्की बघितलेले आहेत. हा चौथाही तुम्हाला आवडेल आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या भागात इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.